अकिवाट - टाकळी पुराची मगरमिठी सुटली, आता प्रत्यक्ष मगरींच्या विळख्यात. शिरोळ तालुक्यातील पूर संथगतीने ओसरतोय. तालुक्यातील अकिवाट, बस्तवाड, राजापूर, टाकळी, खिद्रापूर भागातील पुराचं पाणी ओसरल्यानं पुराच्या मगरमिठीतून सुटले. मात्र येथील नदीपात्रात अनेक अजस्त्र मगरी आढळून आल्यानं या भागातील शेतकरी, ग्रामस्थ प्रत्यक्ष मगरींच्या विळख्यात आहेत. तर बातमी अशी आहे की 3 ऑगस्ट रोजी अकिवाट बस्तवाड महामार्गावर पुराच्या पाण्यात ट्रॅक्टर ट्रेलर पलटी होऊन मोठी दुर्घटना घडली. यामध्ये सुहास पाटील व हसुरे यांचा मृत्यू झाला. माजी जिल्हा परिषद सदस्य इक्बाल बैरागदार गेल्या 6 दिवसापासून बेपत्ता आहे. कोल्हापूर व्हाईट आर्मी शाखा शिरोळचे जवान अजूनही यांत्रिकी बोटीच्या साह्यानं यांचा नदीपात्रात शोध घेत आहे. अशाच प्रकारे आजही अकिवाट राजापूर टाकळी हद्दीत यांत्रिकी बोटीद्वारे शोध घेत असताना व्हाईट आर्मीचे जवान निलेश तवंदकर, श्रेयस धुमाळे, विश्वनाथ रजपूत, इम्तियाज मकानदार यांना 8 ते 10 फुटीच्या मगरी दिसून आल्यात. यामुळं येथील पुराची मगरमिठी सुटली असली तरी या भागात प्रत्यक्ष मगरींचा वावर सुरू झालाय. सध्या बऱ्यापैकी पूर ओसरलाय. या भागातील पूरग्रस्त घरी परतलेत. सर्वांना काळजी लागले ती आपल्या शिवारातील पिकांची, कारण गेल्या 15 दिवसापासून यामधील ऊस, भाजीपाला ही पिकं पाण्याखाली होती. याची पाहणी करण्यासाठी शेतकरी वर्ग शिवारात जाणार. मात्र आपल्या शिवारात जाताना शेतकऱ्यांनो काळजी घ्या. आपल्या शिवाराच्या आवारात मगरींचा वावर दिसून आलाय. यामुळे सावधानपूर्वक लक्ष ठेवून शिवाराकडे जावं असं आवाहन कोल्हापूर व्हाईट आर्मी शाखा शिरोळमार्फत या भागातील शेतकरी ग्रामस्थांना करण्यात आलंय. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.